पुण्यामध्ये पोटनिवडणूक होते त्यावेळेला धंगेकर निवडून येतात, मात्र विचारलं जातं हु is Dhangekar, तेव्हा मतांचा आकडा पाहिल्यानंतर I am Dhangekar असं म्हणणारे रवींद्र धंगेकर आपल्या स्वतःच सोबत आहेत. अ, धंगेकर साहेब, एकंदरीत पोटनिवडणूक झाली, हु is धंगेकरला तुम्ही उत्तरसुद्धा दिलेलं आहे. आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती तुमचं नाव समोर येतं आहे, पोस्टरबाजीसुद्धा येते, काय भावना आहेत मनात?
पुणे शहर हे भारतीय बांध भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते म्हणतात हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, पण माझं मत वेगळंच आहे. हा जनतेचा बालेकिल्ला आहे. जनता हा मतदार राजा आहे आणि हा मतदार राजा जे ठरवून त्याला कौल देतं. लोकशाहीमध्ये कोणी असं समजलं नाही पाहिजे की आम्हीच निवडून येऊ शकतो, कारण जनतेला माहिती आहे कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही. हा भाजपचा बालेकिल्ला नाही, हा जनतेचा बालेकिल्ला आहे, हा पुणेकरांचा बालेकिल्ला आहे. आणि पुणेकर लोकशाही चांगली जाणतात, पुणे शहरांना कार्यकर्ता कळतो, पुणे शहराला विचार कळतात. पुण्यात जे पिकतं ते देशात विकले जातं. पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे, पुणे शहर छत्रपतींचं माहेरघर आहे आणि व्या हे सावित्रींचं पुणे आहे. आणि अशा पुण्यामध्ये अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते वल्गना करतात. पुणे हा भाजपचा बालेकिल्ला आहे तर हा जनतेचा बालेकिल्ला आहे. हे ज्या पद्धतीने वागतात ही पद्धत अत्यंत चुकीची आहे. आज लोकशाहीमध्ये हुकुमशाहीच्या दिशेला हा देश चालवताना आपण दिसतोय. आज सर्व समाज रस्त्यावर आहे, मराठा समाज रस्त्यावर आहे, धनगर समाज रस्त्यावर आहे, ओबीसी समाज रस्त्यावर आहे, शेतकरी रस्त्यावर आहे, महिला भगिनी रस्त्यावर आहेत, बालवाडी सेविका रस्त्यावर आहेत, अनेक लोक रस्त्यावर आहेत, युवक रस्त्यावर आहेत, पेपर फुटीचं सगळं चाललेलं आहे. म्हणजे ह्या सरकारने जनतेला रस्त्यावर आणण्याचं काम केलं आहे. येणारा काळ ह्या सरकारला काय चांगला नाही, ते किती दिवस फसू शकतात ह्या जनतेला हे येणारा काळच ठरवेन. आणि जो हुकुमशाहीकडे चाललेला देश हा लोकशाहीसाठी आणण्यासाठी जनता विचार करेल. येणारा काळ हा काँग्रेस आणि मित्रपक्षांचा असेल, कारण लोकशाही टिकवण्याचं काम जर जनतेने केलं नाही तर पुढची पिढी आम्हाला आणि ह्या जनतेला माफ करणार नाही, कारण हा देश लोकशाहीकडे राहिलेला नाही. ज्या पद्धतीनं आज निवडणुका घेतल्या जातात, ज्या पद्धतीने निर्णय घेतले जातात ते संपूर्ण हुकुमशाहीकडे जातात. आणि आता कोर्टाबेटात निर्णय घ्यायला गेलो तर ती बोथट झालीत निर्णय, आणि ते ज्या पद्धतीनं राखून ठेवून ते वर्षानुवर्ष ठेवतात याचा अर्थ जनतेला न्याय मिळणार नाही. हे सगळ्या यंत्रणा देशाच्या ज्या आहेत त्या यंत्रणा भारतीय जनता पार्टीने हायजॅक केलेल्या आहेत.
एक तुम्ही आता म्हणताना म्हटलंय की पुणे हे माय विद्येचं माहेरघर आहे, जनतेचं अ, खरं तर तिकडे बालेकिल्लेलं आहे. मात्र तुम्ही आता म्हणताना म्हटलंय की नक्कीच या आगामी काळ जो असेल काँग्रेस आणि मित्र पक्षांचा असेल, पण रवींद्र धंगेकर यांना जर तिकडे उमेदवारी दिली तर I am Dhangekar हे उत्तर पुन्हा ऐकायला मिळेल का?
लोकशाहीमध्ये जनता ठरवते. माझ्या पक्षातल्या वीस लोकांनी उमेदवारी मागितली आणि माझ्याबरोबर माझ्या पक्षातले अनेक लोक आहेत, माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत.
परंतु पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर मी शेवटी मी पुणेकरांना कार्यकर्ता आहे. पुणेकर जे ठरवतात ते कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतात आणि पुणेकरांना हे माहिती की गेली तीस वर्षे मी सातत्यानं माझ्या स मंदिरामध्ये जनतेची सेवा करतो. त्यामुळं मला जर पक्षाने उमेदवारी दिली तर मी लढेल आणि जिंकन, कारण पुणेकरांचा मला आशीर्वाद आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा. खरं तर तुम्ही वारंवार गुन्हेशाही असेल, गुन्हेगारी असेल, ड्रग्स असेल, या प्रकरणामध्ये वारंवार तुम्ही सरकारविरोधात आवाज उठवला आहे, सरकारचं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे. मात्र आता गुजरातच्या पोरबंदरमध्ये अनेक ड्रग्स साठा सापडल्याचं समोर आलेलं आहे, कसं पाहताय?
गुजरातमध्ये आज सापडला आहे का? गुजरातमध्ये इतका प्रचंड प्रमाणामध्ये अंमली पदार्थ येतो, मग तिथले पोलीस काय करतात, तिथली यंत्रणा काय करते ना, तिथून हा माल सप्लाय देशामध्ये होतो. म्हणजे हे गुजरात सरकारचं अपयश आहे. पण ते जाऊ द्या, गुजरात लय लांब राहिलं आपल्यापासून, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा अंमली पदार्थ येतो आहे आणि ही महाराष्ट्राची तरुणाई बुड बुडवण्याचं काम हे सरकारची यंत्रणा करत असेल आणि भ्रष्टाचारामध्ये अडकलेली असेल दलदलीत, तर त्याचं चित्र एक आज चार हजार कोटीपेक्षा जास्त अंमली पदार्थ सापडतो. तो काय एका दिवसात झाला आहे का? वर्ष ना वर्ष ललित पाटील सारखे अंमली पदार्थ विकणारी लोकं पुण्यामध्ये आहेत, महाराष्ट्रात आहेत आणि गल्लीबोळात आहेत. मी सातत्यानं हे बोलतो की उडता पंजाब नंतर उडता महाराष्ट्र व्हायची वेळ आलेली आणि ह्याची पूर्णपणे जबाबदारी पुणे पोलिसांची, महाराष्ट्र पोलिसांची. आणि मग एवढं असताना मग एवढे चार चार हजार कोटीचं काय दहा मिनटात आलं आहे का? मग पोलीस यंत्रणा काय करते? ह्याला जबाबदारी पोलिसांची, गृह खात्याचे आणि हा अपयश झाकण्यासाठी यशासाठी काल पंचवीस लाख रुपये म फडणवीस साहेबांनी दिले. पण फडणवीस साहेबांना हे लक्षात आलं नाही की वर्षानुवर्ष हा अंमली पदार्थ सापडतोय, मग हे पोलीस करताय काय? आणि ज्या पद्धतीने वेताळ टेकडीवर तरुणाई लोळत होत्या, हे हे चित्र महाराष्ट्राला बघण्यासारखं नाही.
तरुणाईला वेठीस धरण्याचा प्रयत्न आहे का सगळा?
हां, आणि याच्यामध्ये जे तरुणाईमार्फत पैसा मिळतो, महसूल मिळतो आणि ह्या लोकांना जो पैसा मिळतो भ्रष्टाचाराच्या रूपाने, त्याला पूर्णपणे जबाबदारी शासनाची, पोलिसांची आणि तिथल्या राज्यकर्त्यांची, आणि ती चुकीच्या पद्धतीचे आज लोकांना रस्त्यावर आणले, जनता यांना रस्त्यावर आणले.
एक एक शेवटचा प्रश्न आहे. एम पी एस सीचे पेपर फुटी असेल, अनेक पेपर फुटीचे प्रकरणं समोर येत आहेत, तुम्ही आंदोलन सुद्धा केलं आणि आता एस आय टीची सुद्धा मागणी करत आहे.
बघा, एस आय टीची मागणी केली कुठपर्यंत ती जाते आणि आता नेमलेल्या जेवढे जेवढे आयोग आहे ते काय उत्तर देतात, हे सगळे ह्यांनी हायजॅक केलेलं आहे. म्हणजे पूर्णपणे लोकशाही नाही आहे, ह्यांच्या मनासारखेच करतात. जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे हे फोडण्याचं काम करतात, त्यांना न्याय द्यायचं काम नाही करत आणि आंदोलन दाबण्याचं काम ह्या एस आय टीच्या मार्फत करतात. पण जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आज रस्त्यावर उतरलेत, मराठा समाजासाठी उतरलेत आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करण्याचा ते प्रयत्न करतात, या सरकारला जाग आणण्याचं काम करतात. पण हे आंदोलन पेटवण्याचं काम हे ह्याच सरकारने केलं आणि ह्याच सरकारने फोडण्याचं काम केलेलं आहे. आज ह्यांनी भाडोती लोकं त्यांच्या विरोधात उभी केलीत, पण ती पद्धत चुकीची आहे. कारण जरांगे पाटलांचा निर्णय हा समाजासाठी होता. त्यांच्या हातनं काय दोन चार शब्द बोलले असेल त्याची त्यांनी माफी बी मागितली.
पण एस आय टी नेमून हे आंदोलन फोडण्याचं काम हे सरकार करतं.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर. आपण पाहतोय की पेपरफुटीची प्रकरणं समोर येतात, त्या पार्श्वभूमीवरती एस आय टी नेमायची सुद्धा विरोधकांनी मागणी केली आहे. त्यामुळे या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह मी वैभव पाटील, मुंबई.